नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या मटणाच्या भाजीपासून अतिशय सुंदर असा चमचमीत नाश्त्याचा प्रकार करणार आहोत. खूप छान होतो हा. आता इथे माझ्याकडे एवढी मटणाची आमटी राहिलेली आहे आणि इथे तीन भाकरी राहिलेल्या आहेत. आता ह्या तीन भाकरी मस्त मी अशा कुस्करून घेणार आहे. एकदम बारीक कुस्करून घ्यायच्यात. आता ह्या थोड्याशा मोठ्याच आहेत, ह्याच्यापेक्षा आपण बारीक कुस्करणार आहोत. खूप खूप छान होतो हा नाश्ता. आता हाताने नुसती अशी भाकरी कुस्करली तरी छान असे त्याचे बारीक तुकडे होतात. आता मी एवढ्या आकारात मी छान असे भाकरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे छान पाण्यामध्ये भिजवायचे आहेत आपल्याला. एक पातेल्यात मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सर्व आता भाकरीचे तुकडे टाकणार आहे मी आणि हे छान भिजवून घ्यायचे आहेत. भिजवल्यामुळं काय होतं, भाकरी छान अशी मऊ होते आणि मग तो नाश्ता खूप जास्त टेस्टी मस्त असा लागतो. आता छान आपण ह्याला एक दोन ते पाच मिनटं एवढं भिजत ठेवायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी आणि धने टाकलेले आहेत. तुम्ही जिरंसुद्धा टाक टाकू शकता, धने ऑप्शनल आहे. आता कढीपत्ता टाकला आहे. छान कढीपत्ता तडतडल्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, असा थोडासा लालसर होईपर्यंत. आमच्या बाळाने माझं मोबाईलचं स्टँड तोडल्यामुळं मला एका हाताने व्हिडिओ करावा लागतोय, त्यामुळे थोडासा कॅमेरा हललेला आहे. सो प्लीज तुम्ही समजून घ्या. आता मी हळद टाकलेली आहे. हळद छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, पण शक्यतो एकच चमचा टाका, कारण मटणाची आमटी देखील तिखट असते. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकली. तर ते छान परतल्यानंतर ही भाकरी छान पाणी नितळून त्यामध्ये घालायची आहे. अशी पूर्ण पाणी नितळायचं आहे आणि त्यानंतर हा जो मटणाचा रस्सा आहे आपला तो यामध्ये घातलेला आहे आणि आता मटणाचा रस्सा आटेपर्यंत छान हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं उलथण्याने त्याला असं छान स्मॅश करून घ्यायचं आहे. थोडंसं स्मॅश केल्यानंतर खूप छान लागतं हा नाश्ता. सो तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघायची आहे, खूप छान टेस्टी होते. आणि ह्या उरलेल्या शिळ्या भाकरी शक्यतो कुणी खात नाही, तर अशा प्रकारे त्या भाकरींचा वापर करून छान तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. खूप छान होतो. असं उलटण्याच्या साहाय्याने थोडंसं आपण ते प हे करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. खूप छान होतो हा नाश्ता. तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.